भारताचा 79वा स्वातंत्र्य दिन कोपरगाव शहरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून कोपरगाव शहरातील शिवयोद्धा प्रतिष्ठानच्या वतीने सुभाषनगर भागातील अंगणवाडीत व्हाईट बोर्ड भेट देण्यात आला. तसेच लहानग्या बालकांना खाऊचे वाटप करून आनंदाचा क्षण साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात भारत मातेला वंदन करून व सर्व महापुरुषांना अभिवादन करून झाली. तसेच भारताच्या सीमांवर शौर्याने लढणाऱ्या शहीद जवानांना विनम्र आदरांजली वाहण्यात आली. शिवयोद्धा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष नवनाथ भाऊ ताकवाले यांच्या वतीने आणि सामाजिक कार्यकर्ते दत्तूभाऊ पगारे यांच्या शुभहस्ते खाऊ व व्हाईट बोर्डचे वाटप करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून आला. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून इम्तियाज अत्तार, हारून शेख, शंकर बिडाडे, सुजल चंदनशिव, योगेश शिंदे, जितू चंदनशिव, सुनील डोळस, मेहबूब शेख, गोरख दुशिंग, बंटी चावरे आदी मान्यवर उपस्थित होते. प्रास्ताविक परशुराम साळवे यांनी तर अंगणवाडीच्या शिक्षिका कोमल बोरुडे व वैशाली तांबट यांनी आभार मानले. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने करण्यात आली.